Rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील अस्मिता रुरल फाउंडेशन संचलित स्व.विठ्ठलराव पठारे पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्कार आणि सामाजिक संदेश देणाऱ्या नाटिका यांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. प्रारंभी सरस्वती प्रतिमा आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे पूजन करण्यात आलं आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर भागवत वीर, डॉक्टर खुरुद, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, राहुरी निधीचे चेअरमन रामभाऊ काळे, अशोक कर्डिले, विष्णुपंत लाटे, रावसाहेब लाटे, संजय मुसमाडे, शरद बेहळे, रजनी कर्डिले, मीरा पठारे तसेच संस्थेचे संस्थापक भागवत पठारे, संस्थेचे संचालक ज्ञानेश्वर पठारे, मुख्याध्यापिका पल्लवी पठारे आदींसह मान्यवर आणि पालक या ठिकाणी उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात श्री गणेश नृत्यानं करण्यात आली. यावेळी रामराज्य, विठू नामाचा गजर, छत्रपती शिवरायांचा पोवाडा, बाईपण देवा आदींसह फ्युजन सोलो नृत्य सादर करण्यात आले आहेत. सोशल मीडियाचा गैरवापर आणि स्त्रीभ्रूण हत्या यावरती नाटिका सादर करून सामाजिक बांधिलकी देखील जोपासली गेली आहे. स्त्रीभ्रूण हत्या नाटिकेमध्ये शिक्षकांनी सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. या प्रसंगी सूत्रसंचालन मुख्याध्यापिका पल्लवी पठारे यांनी केलं आहे, तर आभार संचालक ज्ञानेश्वर पठारे यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रद्धा निद्रे, अंजली बेहळे तसेच सारिका बागुल, सोनाली पुंडकर, पूजा वंजारी, कविता पांडे, वैशाली वाळके, संदीप चव्हाण, अकबर शेख, दत्तात्रय पठारे, सुरेश पठारे, बाळासाहेब गायकवाड, सुनील हिंगणे, भास्कर भालसिंग, वंदना सरोदे आदींनी परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, Deolali Pravara. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.